तर वैष्णवी हगवणे आणि तिच्या मैत्रिणींमधलं संभाषण समोर आलेलं आहे तसंच लग्न करून आपण मोठी चूक केली वैष्णवी हगवणे हिनं आपल्या मैत्रिणींना आपली व्यथा सांगितली होती अशी माहिती समोर येते तसंच दोघींच्या संभाषणाची ऑडिओ क्लिपसुद्धा जय महाराष्ट्राच्या हाती लागली आहे मात्र जय महाराष्ट्र वाहिनी ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही आहे मला म्हणते आहे पिंकली काही कि म्हणे तुझ्या आता इकडे सगळीकडे तुझी बदनामी करते तू केलं जे नाही केलं ते सगळं सांगते म्हणले घरी म्हणजे कुठेही इकडे वाकडला मला तुझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते की तू कसली घाणेरडी एखाद्याच्या घराचं वाटोळ करते माझ्या म्हणजे सशांकसोबत पण कधी लॉयल नव्हतीस तू असं तसं म्हणे तू फालतू आहे तू आहे आणि घाणगाण शिवाय द्यायला लागली ला पप्पांना ला काही पण बोलायला लागली ला ला ला। मम्मीला काही पण बोलायला लागली नुसता अगं ग काय सांगू तुला मग पप्पा मम्मी बसले होते म्हणून मला काय बोलता आलं नाही तुझ्याशी दाशी बघत होते मला मारताना आणि त्यानंतर त्यांनी पण माझ्यावर हात उचललं आणि हे त्यांनाही खरं वाटलेलं आहे त्यामुळे मी ठरवलं की मेडीवरच देणार आहे माणसाला आणि मी सांगितले पप्पांना पण पप्पा म्हटले आपण करू ह्याच्यावर विचार म्हणून आपण ते आल्यावर माझा नवरा मला एवढं शोक वाटतंय एवढं आश्चर्य वाटतंय की माझा नवराच माझा कधी नाही झाला या गोष्टीच जास्ती वाईट वागतंय सासू सासरे काय ते तसेच वागतात असं पण त्यांचं कामच असतं असलं वाग पण ज्याच्यामुळे मी त्या घरात गेले ना चुकले माझा मी सगळ्यांना विरोध करून लग्न केलं ना तिथं चूक झाली माझी सगळं बोलण्याच्या समजण्याच्या पलीकडं गेल्या अगं तुला ही छोटी गोष्ट वाटते का ग हे आहे ना मी माझ्या आयुष्यात इमॅजिन पण होत आणि ती इतकी लहान लहान बोलली आहे ना मला शिगेशाप दिलेश त्या माणसांनी मी नाही मी विचारच नाही पुरुष पद्धती तर पाचण्याचा